हळूहळू या.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा विमा आमच्या हक्काचा
विजय असो, विजय असो. नाही कुणाच्या बापाचा, नाही कुणाच्या बापाचा.
विमा आमच्या हक्काचा पर्जन्यमापक यंत्राची जागा पर्जन्यमापक यंत्राची जागा नवीन पर्जन्यमापक यंत्र नवीन पर्जन्यमापक यंत्र
बदललीच पाहिजे, बदललीच पाहिजे. बसवलंच पाहिजे, बसवलंच पाहिजे. सर काय झालं, वाघराळ मंडळमध्ये सतरा गाव आहेत. एक एक गावाचं एक एक आमचं मिलीमीटर एकक म्हणजे जे महसूलचं मंडळ असतं वाघराळ मंडळ, त्याच्यामध्ये एकवीस गाव आहे. आता एकवीस पैकी एक तीन चार वगळलेले, तर सतरा गावातले सतरा शेतकरी पाहिजे आपल्यासोबत, साहेबासोबत. नाही, आम्ही आम्ही बोलणारे मुख्य पाचच राहणार आहे.
पाचच जण जातो आम्ही. आम्हाला काय आहे, साहेबाची फक्त मीटिंगची तारीख
हो आणि संबंधित अधिकाऱ्याची मीटिंग लावायची.
संबंधित अधिकारी जे आहेत त्या विभागाशी संबंधित त्यांची मीटिंग लावण्याचं आम्हाला बोलायचं साहेबांना.
थोडे एक दोन तीन वाढू दे प्लीज. सहा जण आम्हाला काय विषयच नाही ना आमचा. सहा जण मंडळ
तुम्हाला सांगायला जे काय आहे ते काय तुम्ही चाललंय आतापर्यंत किती पण गेले
नंदापूरमध्ये इलेक्शनमध्ये तुम्ही तेच केलं.
हा, प्रत्येक चला कडवंची वरुड धारकाल्याने एक एक चला.
आम्ही विचारतो त्याला, विचारून आल्याच्या नंतरच आम्ही काय करतो जातो. ते जर म्हणले पाच वाजता मीटिंग घ्यायची तर पाच वाजेपर्यंत.
दादा, आज नाव परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतलेली, काय प्रमुख मागणी होती आणि कलेक्टरकडनं काय आश्वासन मिळालं?
आमची प्रमुख मागणी अशी होती की आत्ता दोन दिवसापूर्वी आमच्याकडं पाऊस आणि धुक्याने द्राक्षबागेचे खूप सारे नुकसान झाले होते. त्या संदर्भात जेव्हा आम्ही माहिती काढली तर आमच्या मंडळात वाघरळ ठिकाणी जे असलेलं पर्जन्यमापक, या मापकामध्ये दोन दिवसाचा पाऊस हा निरंक दाखवण्यात येत होता आणि विमा कंपनीकडून याचा कोणताच मोबदला की पाऊस निरंक दाखवल्यामुळं मिळत नसल्यामुळं, शेतकऱ्यांना विमा मिळत नसल्यामुळं आम्ही आज कलेक्टर साहेबांना भेटलो आणि सविस्तर त्याविषयी चर्चा केली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की पर्जन्यमापकाचा जो विषय आहे तो मी मार्गी लाव लावण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतो आणि बाकीचं पाणंद रस्ते असेल, सामूहिक शेततळे असेल, याच्यासाठी अनुदान असेल आणि बँकेचे काही मुद्दे होते युनियन बँकेचे, त्या त्या संदर्भातही साहेबांनी आम्हाला सांगितलं की मी शंभर टक्के प्रयत्न करतो की मला यात काय बदल केला जाईल म्हणून.
दोन दिवसापूर्वी तुमच्या परिसरामध्ये पाऊस पडला होता, त्यामुळे द्राक्ष बागांचं नुकसान झालं होतं. कृषी विभागाने काही पंचनामे केलेत का आणि त्या संदर्भात काही बोलणं झालं का?
कृषी विभागाचा जो कारभार आहे हा सगळा भोंगळ कारभार झालेला आहे. कृषी विभागाने दोन दिवसापूर्वी आमच्याकडे पंचनामे तर आमच्या देखत तर काही केले नाही, पण परंतु प्रत्यक्षदर्शी त्यांनी जी नुकसान झालंय ते बघितलंय आणि आशा करतो आम्ही की येत्या आठ दिवसाचा वेळ देऊन आठ दिवसात ते काहीतरी त्याच्यावर मार्ग काढतील आणि पंचनामे करतील अशी आशा बाळगतो. आणि त्यानंतर जर पंचनामे नाही केले किंवा शेतकऱ्यांना मोबदला नाही भेटला तर यापेक्षा दुसरा काय अजून पर्यायी मार्ग शेतकऱ्याला काय केला जाईल आणि कसं त्या संदर्भात पाऊल उचललं जाईल हे आम्ही निश्चितच ठरवू.
मशीन मशीन का मशीन कधी बंद केलं?
या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांशी काही चर्चा झाली का?
हो, त्या संदर्भात तालुका कृषी अधिकारी कृषी अधिकारी यांचं जे आहे त्यांचा जे कारभार चालतो आणि त्यांच्याविषयी जे शेतकऱ्यांना उडवउडीचे उत्तर देतात त्यांच्याविषयी तक्रार आम्ही केलेली आहे.
पर्जन्य मशीन मशीन किती दिवसापासून बंद आहे आणि तुम्हाला कधी कळालं?
जिल्हा
पर्जन्यमापकाचा विषय असा आहे की पर्जन्यमापक बंद आहे का चालू आहे हे प्रशासन ठरवल. ते आम्ही बंद आहे का चालू आहे हे आम्ही नाही ठरवलं आहे, कारण ज्यावेळेस आम्ही डाटा मागितलाय आणि पर्जन्यमापकाने दोन दिवसापूर्वी पाऊस पडला नाही असं निरंक दिलेला अहवाल, त्या अहवालाच्या अनुसार आम्ही तालुका कृषी अधिकारी यांना त्या पर्जन्यमापकाच्या थोड्याच अंतरावर असलेल्या शेतात तिथं घेऊन गेलो होतो की त्या ठिकाणी पर्जन्यमापक जर तुमचा निरंक अहवाल जर दाखवत असेल तर ह्या एक किलोमीटर असणाऱ्या शेतात इथं नुकसान कसं झालंय हे त्यांना प्रत्यक्षदर्शी आम्ही तिथं दाखवलेलं आहे.
ज्यावेळेस आपण डाटा मागवला त्यावेळेस.
बरं, जिल्हाधिकाऱ्यांसोबत जी चर्चा झाली त्या चर्चेवरती तुम्ही समाधानी आहात का?
हो, नक्कीच साहेबांना साहेबांनी जी चर्चा केली त्याच्यावर नक्कीच समाधानी आहे आणि याच्या अगोदरही जिल्हाधिकारी साहेबांनी खूप सारी शेतकऱ्यांना मदत केलेली आहे आणि अशी आशा बाळगतो की साहेब शंभर टक्के यावेळेसही आम्हाला मदत करतील.